नमस्कार, मी उमा चिट्ट्याला T S T V news करिता. बोम्मारिल्लू साकारून तेलुगू भाषिकांनी आधुनिक काळातही अनेक वर्षांची परंपरा जपल्या. उपशिक्षणाधिकारी नडीमेटला. बोम्मारिल्लूचे प्रथम विजेत्या कोटा, द्वितीय बुरा तर तृतीय मुदगिरी. उत्तेजनार्थ एक कोकुल आणि दुसरे कैरमकोंडा तर तिसरे उय्याला. तेलुगू भाषिक नसलेल्यांनाही प्रोत्साहनपर बक्षीस. सोलापूर स्त्रियांनी चूल, मूल आणि घराच्या प्रपंचासह स्वतःच्या प्रतिभा, कला व गुण दाखवल्यास प्रगती होते. तेलुगू भाषिक महिलांनी बोम्मारिल्लूद्वारे तेलुगू संस्कृतीचा वारसा व परंपरा जपले आहे, त्याचा अभिमान वाटतो. अनेक वर्षांपासून बोम्मारिल्लूसाठी लहान लहान भांडे खरेदी करून त्याद्वारे बोम्मारिल्लू साकारतात. ही परंपरा अंदाजे शंभर वर्षांपेक्षा अधिक आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. आधुनिक काळातही बोम्मारिल्लू साकारत नवीन पिढीला एक प्रकारे कळत न कळत संस्कार देण्याचा प्रयत्न पालकवर्ग करतात. यामध्ये विशेषतः महिला पुढाकार घेतात, असे मनोगत सोलापूर जिल्हा परिषदेच्या उपशिक्षणाधिकारी स्मिता श्रीधर नडीमेटला यांनी व्यक्त केल्या. श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन व पद्मशाली सखी संघमच्या वतीने यंदाच्या दिवाळीत आपली संस्कृती, आपली परंपरा आणि आपणच जपूया हे ब्रीदवाक्य घेऊन बोम्मारिल्लू बनवा, बक्षिसे मिळवा तेलुगू भाषिकांसाठी हा उपक्रम आयोजित केला होता. या उपक्रमात सोलापूरसह पुणे, अहिल्यानगर, जालना येथील रहिवासी जवळपास साठ पेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. प्रवेश निशुल्क होता. उपशिक्षणाधिकारी नडीमेटला पुढे म्हणतात, उपक्रम स्तुत्य असून यामुळे महिलांच्या कर्तृत्वाला वाव तर मिळतोच आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाल्याने त्या अधिक सक्षम होतात. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका राधिका दत्तुपोसा, रोजा मनोज पिस्के, परीक्षक स्मिता हरिप्रसाद बंडी, पद्मशाली सखी संघमच्या अध्यक्षा कल्याणी अंबादास पेनगोंडा यांची प्रमुख उपस्थिती होती. पूर्व भागातील यल्लालिंग मठाजवळील सुवी सभागृहात या स्पर्धेचे पारितोषिक वितरण झालेल्या कार्यक्रमात स्पर्धक उत्सुकतेपोटी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परीक्षक स्मिता बंडी या आवश्यकतेनुसार बोम्मारिल्लू साकारलेल्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करत असतात. नाविन्यता, सामाजिक संदेश, वारसा, वेगळेपणा या निकषांवर गुण देऊन पुरस्कारासाठी निवड केली आहे. स्पर्धकांनी आकर्षक रांगोळी काढून विविध कलाकुसरीतून बोम्मारिल्लू साकारले होते. विजेत्यांची नावे याच कार्यक्रमात स्मिता बंडी यांनी घोषित केली. प्रथम क्रमांकासाठी विजेत्या ठरल्या सौंदर्या गोविंद कोटा, द्वितीय क्रमांकासाठी निर्मला वासुदेव बुरा, तृतीय क्रमांक म्हणून सरस्वती माणिक मुटकिरी यांची निवड केली. उत्तेजनार्थ म्हणून पहिले अमला श्रीकांत कोकुल, दुसरे खुशी श्रीनिवास कैरमकोंडा तर तिसरे कल्याणी विनायक उय्याला यांनी पारितोषिक पटकावले. या स्पर्धेसाठी इतर भाषिक समाजाच्या सपना गणेश शालगर आणि वैष्णवी आनंद शिंदे यांनी सहभाग घेतल्याबद्दल प्रोत्साहनपर अंबादास नारायण पेनगोंडा यांनी त्यांच्यातर्फे आकर्षक बक्षीस देण्याची घोषणा केली. प्रथम क्रमांकासाठी श्रीधर सुरा यांच्याकडून आकर्षक लेडीज वॉच, द्वितीय क्रमांकासाठी श्यामला मुरलीधर अल्ले यांच्यातर्फे प्रवासी बॅग, तृतीय क्रमांकासाठी राधिका दत्तू पोसा तर्फे इस्त्री तर मनोज पिस्के संखी फॅशन कॉर्नर तर्फे आकर्षक बक्षीस देण्यात आले. श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन व पद्मशाली सखी संघमचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांच्या पुढाकारातून या स्पर्धेचे आयोजन केले होते. हेमा मैलारी यांनी सूत्रसंचालन, गीता बुदत्त स्वागत, प्रास्ताविक सविता येदूर यांनी केले. शेवटी आभार वनिता सुरम यांनी मानले. यावेळी पल्लवी संघा, मनोज पिस्के, वैकुंठम जडल, ओमसिंग पल्ली यांच्यासह स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. फोटो श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन व पद्मशाली सखी संघमच्या वतीने बोम्मारिल्लूच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी स्मिता नडीमेटला, राधिका पोसा, स्मिता बंडी, रोजा पिस्के, कल्याणी पेनगोंडा यांच्यासह सखी संघमचे पदाधिकारी व पुरस्कार विजेते.